प्रेरणादायी कथा, एक छोटं पाऊल. एक गाव होतं, खूप साधं, शांत. त्या गावात राहायचा आरव. आरव लहानपणापासून खूप स्वप्न बघायचा. पण एक समस्या होती. तो स्वप्न बघायचा, पण सुरुवात करायला घाबरायचा. लोक म्हणायचे, याच्याकडून काही होणार नाही, हा फक्त बोलतो. आरव मनातच राग धरायचा, पण काही करायचंच नाही हेच त्याचं आयुष्य झालं होतं. एका दिवशी गावात एक वृद्ध संत आले. त्यांच्या नजरेसमोर आरवचा चेहरा गेला आणि ते हसले. ते म्हणाले, तुला काय हवं आहे? आरव पहिल्यांदाच स्पष्ट बोलला, माझ्या आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे, पण मी सुरुवात करू शकत नाही. संत हसले आणि म्हणाले, मोठं करण्यासाठी मोठं पाऊल लागत नाही, सुरुवातीचं छोटं पाऊल लागतं. ते आरवला एका ओढ्याजवळ घेऊन गेले. तिथे छोट्या छोट्या थेंबांनी पाणी वाहत होतं. संत म्हणाले, हे बघ, हा ओढा एवढा मोठा नाही, पण हा थेंब थेंब वाहत राहिला म्हणून आज नदीशी जोडला जातो. सुरुवात थेंबासारखी असते, पण तू सुरुवातच केली नाहीस तर आयुष्य कधीच वाहणार नाही. त्या एका वाक्याने आरवच्या मनात वीज चमकली. त्या दिवशी त्याने एकच गोष्ट ठरवली, आजपासून दररोज एक छोटं पाऊल. पहिल्या दिवशी त्याने दहा मिनिटं अभ्यास केला. दुसऱ्या दिवशी वीस मिनिटं. तिसऱ्या दिवशी एक छोटा कोर्स सुरू केला. एका महिन्यात त्याला बदल जाणवू लागला. लोक हसायचे, काय होणार याचं? पण आरव फक्त एकच गोष्ट मनात ठेवायचा, थांबणार नाही. छोटं पाऊल मोठं होत जाईल. काही महिने गेले. तोच आरव आता संपूर्ण गावात ओळखला जाऊ लागला. त्याचं काम गावाबाहेर पोहोचायला लागलं. त्याचं नाव शहरात पोहोचलं. आणि एक दिवस गावात मोठा समारंभ झाला. त्यात लोकांनी मंचावर आरवला बोलावलं. सगळे टाळ्या वाजवत होते आणि आरवने एकच वाक्य बोललं, माझं जीवन एका मोठ्या निर्णयाने बदललं नाही, एका छोट्या पावलाने बदललं. ज्यांनी त्याला कमी लेखलं होतं, तेच आता त्याचा सन्मान करत होते. लोकांनी विचारलं, कसं जमलं तुला? आरव हसला आणि म्हणाला, कारण मी मोठा होण्याचा विचार केला नाही, सुरुवात करण्याचा विचार केला. आणि कथा इथे संपते, पण तुझ्या आयुष्यात एक नवीन पान सुरू होतं. कथेचा संदेश. सुरुवात छोटी असली तरी चालेल. सातत्य नेहमी मोठं करून दाखव दाखवतं. लोक काय म्हणतात त्यापेक्षा तू काय ठरवतोस ते महत्त्वाचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.